विकास कामासाठी ग्रामस्थांनीच घेतली ग्रामसभा. मांगूर ग्रामपंचायतमधील अडतीस लाख कामे करण्यास ग्रामसभेत मंजुरी. मांगूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा सत्ताधारी व विरोधी गटाच्या सदस्यांच्यात धुसफूस असल्याने एकदाही झाली नव्हती. त्यामुळे सत्ताधारी गटाने पंधराव्या वित्त आयोगामधून अडतीस लाखाची विविध विकास कामे मंजूर केली असताना विरोधी गटाच्या सदस्यांनी या कामाला विरोध केल्याने ही कामे तशीच राहिली होती. त्यामुळे गावचा विकास खुंटला होता. म्हणून सत्ताधारी गटाने विशेष ग्रामसभा बोलावून या कामाबरोबरच इतर कामे करण्यासाठी विशेष ग्रामसभा बोलावली होती. ग्रामस्थांनी सर्व कामे सुरू करावी असा ठराव ग्रामसभेत घालण्यात आला. यावेळी नोडल अधिकारी म्हणून व्ही बी मोगले यांनी काम पाहिलं. प्रारंभी ग्रामविकास अधिकारी जी वाय मसळी यांनी स्वागत करून ग्रामसभेचा उद्देश व मंजूर कामे व करण्यात येणाऱ्या कामाची व इतर काही आकस्मिक करावयास लागणाऱ्या कामांची माहिती दिली. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्ष विठ्ठल बेडके व सदस्य रमेश जाधव बोलताना म्हणाले की, आम्ही गावच्या विकासाला चालना मिळावी म्हणून पंधराव्या वित्त आयोग योजनेतून अडतीस लाखाची कामे घातली आहेत. त्याचबरोबर नरेगा योजनेतून बरेच कामे राबवायची आहेत. ही सर्व कामे करण्यासाठी आम्ही कोणताही पक्षपात न करता सर्वच सदस्यांना बरोबर घेऊन कामे करत आहोत. असे असताना विरोधी गटाच्या सदस्यांनी पंधराव्या वित्त आयोगातील कामाला विरोध करून ही होणारी कामे व गावचा विकास थांबवला आहे. तुम्ही जनतेने आम्हाला विकास करण्यासाठी निवडून दिलं असताना विरोधक विकास कामाला खीळ घालत असल्याने आजची ही ग्रामसभा बोलावली असल्याचं सांगितलं. सदस्यांच्या या हेवेदावेने गावचा विकास खुंटल्यामुळे ग्रामस्थांनीही संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करून आजच्या या सभेला सांगूनही काही सदस्य गैरहजर राहिले, त्यांचे सदस्यत्व रद्द करा अशी मागणी अधिकाऱ्यांच्याकडे करून अडतीस लाखाची मंजूर व इथून पुढे राबवण्यात येणारी सर्वच कामे सुरू करावीत असं सांगितलं. या सभेस सदलगा पोलीस स्टेशनचे फौजदार शिवकुमार बिरादार, ग्राम लेखा अधिकारी श्री सातपुते यांच्यासह ग्रामपंचायत उपाध्यक्षा शुभांगी बिरनाळे, वासिम नदाफ, जयश्री कुंभार, पद्मश्री पाटील, जन्नतबी मुल्ला, श्रुती मधाळे यांच्यासह अंगणवाडी आशा कार्यकर्त्या, विविध खात्याचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मांगूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
दोन हजार चोवीस पंचवीस ने सालिನ पंधराने ಹಣಕಾಸು ಯೋಜನಾ ಅನುದಾನ ಕ್ರಿಯಾ ಯೋಜನೆ म्हणजे फिफ्टीन फायनान्सचा फंड जो असतोय मांगूर गावासाठी लोकसंख्येच्या आधारावर अडतीस लाख, त्यात आम्ही ते सगळे कामं घातलेले आहेत. पंधरा हजार मिळून सत्तेचाळीस ते पंधरा हजार मिळून काम घातले, त्यांची कामं मी घ्यायला नाहीत. क्लिअर सांगतो तुम्हाला. पहिला अडतीस लाखाचा प्लॅन वाचून दाखवतो.
एक नंबर, माळबाग आंबेडकर भवन मोटर सोडणे साठ हजार रुपये. दोन नंबर, फिल्टरला साडेसात एच पी व पाच एच पी मोटर खरेदी एकोणनव्वद हजार रुपये. तीन नंबर, दहा एच पी, साडेसात एच पी, पाच एच पी मोटर खरेदी सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये. पाईपलाईन लिकेज मटेरियल खरेदी अठ्ठ्याण्णव हजार रुपये. मेन पाईपलाईन वीस एच पी मोटर खरेदी पंच्याण्णव हजार रुपये. टी सी एल पावडर व स्फटिक खरेदी चौऱ्याण्णव हजार आठशे सव्वीस रुपये. हेस्कॉम लाईट बिल, टोटल गावचं जे डामावारी लाईट बिल जे असते ते लाईट बिल भरण्यासाठी चार लाख बावीस हजार सहाशे तीस रुपये. एस सी कॉलनीमध्ये पाईपलाईन लिकेज साहित्य खरेदी पंच्याहत्तर हजार रुपये. साडेसात एच पी, पाच एच पी मोटर खरेदी चौऱ्याहत्तर हजार रुपये.
पंधरा जण होतो, विरोधामध्ये चार मेंबर होते. विचारेल त्याचं समाधान करण्याची आमच्या क्षमता आहे. हा प्लॅन घालत होतो त्यावेळेला सत्तेमध्ये आम्ही एकूण पंधरा मेंबर होतो, ते तुम्हाला सगळ्या गावाला माहित आहे. त्यावेळेला विरोधात चार लोक होत. प्लॅन करत असताना आम्ही पंधरा जण मिळून केलं हे मी तुम्हाला सांगतो, कारण त्या चार लोकांना आम्ही का विचारलो नाही, का हे केलं नाही, तर पहिलं अडीच वर्ष ज्या वेळेला हे लोक सत्तेत होतं त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला विरोधात होतो सहा जण, त्यावेळेला अडीच वर्षात त्यांनी एकही कामाबद्दल आम्हाला विचारलं नाही किंवा सांगितलं नाही, तरी देखील आम्ही जनतेने दिलेला माइंड आम्ही स्वीकारून कामाला कुठेही आम्ही अडथळा आणला नाही. आम्हाला नाही विचारलं असताना देखील आम्ही त्यांना तिने केलेल्या कामाला आम्ही विरोध केला नाही, तिने घातल्या घालून देत.